आई.
येस. ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
शहरामधील मध्यवर्ती असणाऱ्या जनावरांच्या अड्ड्यामधून नगरपालिकेस मोठ्या प्रमाणात उत्पन्न प्राप्त होते. मात्र त्या ठिकाणी व्यापारी आणि शेतकरी देत असलेल्या पावत्यांच्या मानाने कोणतीही सुविधा मिळत नाही. पावसामध्ये त्या ठिकाणी चिखलाचे साम्राज्य पसरते, दुर्गंधी पसरते, त्यामुळे डासांचे प्रमाण देखील वाढले. मोठ्या प्रमाणात उत्पन्न मिळवूनही हा अड्डा असुविधेच्या गर्तेत आल्याने लवकरात लवकर चांगल्या सोयी मिळाव्यात अशी मागणी व्यापारी वर्गातून होत आहे.
मुरगुड बाजार हा पश्चिम महाराष्ट्रातला सीमा बाउंड्री कर्नाटक पश्चिम महाराष्ट्रात एक नंबरचा बाजार होता. गेली पंचवीस तीस वर्षापासून ह्या बाजारची पावसाळ्यामध्ये फार मोठी दुरवस्था आहे. तरी ह्या बाजारच्या महानगरपालिकेत प्रशासनात ह्या बाजारला कोकण सिंधुदुर्ग जिल्ह्यातली माणसं येतात, गोव्याकडनं येतात, कर्नाटकातली संपूर्ण व्यापारी शेतकरी येतात, पश्चिम महाराष्ट्रातून लोक येतात आणि या बाजारात मोठ्या पावसामुळे होणाऱ्या दलदलीनं शेतकरी, ग्राहक आणि व्यापारी कमी प्रमाणात बाजाराला यायला यायला लागल्यात. त्यामुळे हा एक नंबरचा बाजार असल्यामुळं होता आणि आत्ता सुद्धा आहे, परंतु प्रशासना नगरपालिकेने ह्या बाजाराची जो गाळ आहे ह्या बाजारात पिण्याची पाण्या सोय नाही जनावरांना, शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना शेड नाही जनावरं बांधा आदल्या दिवशी राहायला, संडास बाथरूमची सोय नाही, पाण्याची सोय पाहिजे, चांगली हॉटेल व्यवस्था पाहिजे इथं लोकांना, तर शेतकरी लांबून लांबून येऊन मुरगुडची बाजारपेठ नवा लोकांना येणार. आणि मुरगुड बाजारपेठ ही पूर्वीपासून मोठी आहे, अतिशय म्हणजे सीमा कर्नाटक, गोवा, पश्चिम महाराष्ट्रासहित, परंतु ह्या प्रशासनाने ह्या बाजाराची दखल घेतलेली नाही आणि बाजारात अतिशय दलदलीचं साम्राज्य वाढले. दलदलीमुळं लोक शेतकरी म्हशी गाई घेऊन येत नाहीत बाजारला आणि या बाजारला हा रस्ता डांबरीकरणानं आणि सिमेंट कॉन्क्रीट झाला पाहिजे तर या बाजारचं नाव लौकिक होणार नाही. हा बाजार पूर्वीसारखा जसा पश्चिम महाराष्ट्र एक नंबरला होता सांगोला बाजारसारखा, तसा हा बाजारला जर वळण आणायचं असेल तर प्रशासनाने वेळी दखल घेऊन या बाजारात असले दुरवस्था दूर करणं गरजेचं आहे.
यावेळी सुरेश गोधडे, अशोक यादव, शिवाजी खंडागळे, उत्तम पाटील, प्रताप सावंत यांच्यासह मोठ्या संख्येने व्यापारी उपस्थित होते.